समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत भिलवडी येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये तब्बल 348 महिलांची विविध प्रकारच्या मोफत वैद्यकीय तपासण्या करण्यात आल्या. शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्रामपंचायत भिलवडी व आयुष्मान आरोग्य मंदिर भिलवडी यांच्या संयुक्त विद्यमानाने स्वस्थ नारी सशक्त परिवार आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये एकूण 348 महिलांची रक्त तपासणी, HB, BP, क्षयरोग तपासणी तसेच योगा प्रशिक्षण देण्यात आले. यावेळी भिलवडी गावच्या सरपंच सौ शबाना हरुण रशीद मुल्ला, ग्रामपंचायत पदाधिकारी, सदस्य, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनोहर कांबळे, ग्रामविकास अधिकारी कैलास केदारे, तालुका आरोग्य सहाय्यक श्रीनिवास कुलकर्णी, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी शहनाज सय्यद, रुपाली साळुंखे, औषध निर्माण अधिकारी अर्चना जाधव, आरोग्य सहाय्यक बाळू भंडारे, सतीश ननावरे, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, कनिष्ठ सहाय्यक, गटप्रवर्तक, आशा स्वयंसेविका, परिचर, रुग्णवाहिका वाहक, योगा प्रशिक्षक, अंगणवाडी सेविका आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र भिलवडी येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाच्या मार्फत मोफत शिबिर आयोजित केले होते. या शिबिरामध्ये 12 वर्ष वयोगटातील व त्यावरील महिला, गरोदर महिला व वृद्ध महिला यांची मोफत BP, रक्तदाब तपासणी, क्षयरोग तपासणी करण्यात आली. भिलवडी ग्रामपंचायतीचे तसेच तालुका आरोग्य अधिकारी तसेच डॉक्टर आदिनाथ पिसे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच खंबाळकर सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल यांनीही या कॅम्पमध्ये मोलाचे योगदान दिलेलं आहे. तसेच शेवटी या कॅम्पमध्ये 348 महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.